बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
बिलाल भाऊ, आज आपण आलो एक आपल्या खास स्टॉक जो आहे स्मॉल कमर्शियल व्हेकलचा, तो कव्हर करण्यासाठी तुमच्याकडं. आपल्या व्ह्युअरची खूप डिमांड होती की स्मॉल कमर्शियलसाठी तुम्ही बिलाल भाऊ यांच्या शोरूमवरती व्हिजिट करा, तर आज आपण आलेलो आहे. तर टोटल मी पाहतोय, म्हणजे मी मोजला नाही स्टॉक, स्मॉल कमर्शियल व्हेकलचा किती मोठा स्टॉक आहे तुमच्याकडं?
60-70 गाडी असेल मिनिमम.
60-70 गाड्याचा स्टॉक आहे.
बिलकुल.
त्याच्यामध्ये पाहिजे ती गाडी उपलब्ध आहे तुमच्याकडे.
उपलब्ध आहे आपल्याकडे.
आणि भाऊ, हे छोट्या स्मॉल कमर्शियल गाड्या ज्या आहे या लोनवरती उपलब्ध आहे का?
हां, बिलकुल बिलकुल.
कमीत कमी डाऊन पेमेंट.
कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध आहे आपल्या.
फक्त आपल्याकडे असं नाही की झिरो वगैरे नाही, काही ना काही डाऊन पेमेंट तर.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये नाही भेटणार गाडी, काही ना काही डाऊन पेमेंट तर लागणार मित्रांनो.
ओके बिलाल, बरोबर.
झिरो डाऊन पेमेंटवाली सिस्टम आपल्याकडे नाही येते. हां,
बिलाल भाऊ, आपला एक वेळेस ॲड्रेस शेअर करा.
आपला जे ॲड्रेस आहे मित्रांनो, तर हे वाळूज पंढरपूर रोड जे हायवे, नगर नाक्याहून जे आपण येतो, समजा वाळूज पंढरपूर हे हायवे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आपला वाळूज पंढरपूर रोड आहे मित्रांनो, तर त्या रोडवर आपला साहिल ऑटो डील म्हणून भुवन होंडाई शोरूमच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. अब्बास पेट्रोल पंप आहे, त्याच्यानंतर भुवन होंडाई शोरूम आहे आणि त्याच्यानंतर आपला साहिल ऑटो डील आहे. आपला बॅनर लावलेला आहे मोठ्या भगव्या कलरचा, आपण बघू शकतात. तर हे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला हा ॲड्रेस आहे मित्रांनो. तर जेणेकरून तुम्ही आल्यावर मला कॉल करा, ॲड्रेस काढला नाही तर मी तुम्हाला लोकेशन टाकून देईन. हां
बिलाल भाऊ, आता एवढा मोठा स्टॉक म्हटल्यानंतर आपला घंटा 2 घंटे तर जाऊ शकता जर फास्ट फास्ट कव्हर केलं तर.
हां,
जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट आपण कव्हर करू.
फास्ट करू आपण.
बाकी डिटेल तुम्ही व्हॉट्सअपवर देऊ शकता.
ओके ओके, व्हॉट्सअपवर देऊ आपण. तर संदीप, तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
ओके, तर भाऊ काय सांगता?
संदीप भाऊ, i4 मोठा दोस्त, अशोक लेलँडचा i4 आहे, मोठा दोस्त, बडा दोस्त जिसको बोलते, तर ती वाली गाडी संदीप भाऊ, हे 2022चा मॉडल आहे. हिचा आपण 8 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, पेपर रनिंग कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, हे 2021चा अशोक लेलँड दोस्त आहे, 5 बोल्ट. अशोक लेलँडमध्ये भरपूर प्रकार आहे संदीप भाऊ, 4 बोल्ट, 5 बोल्ट, i4, i2 असे भरपूर व्हरायटी. तर हे 5 बोल्टवाला आहे, 2021चा आहे. हिचा आपण ऑफर 7 लाख रुपये ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, हे 4 बोल्ट आहे संदीप भाऊ, हे 2021ची 4 बोल्ट आहे. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे 6,90,000 रुपये, निगोशिएबल आहे. पेपर सगळे गाड्यांचे क्लिअर भेटणार, ज्याचे रनिंग आहे ते रनिंग भेटणार, ज्याचे संपलेले ते आम्ही नवीन करून देणार. हां, तर त्यामध्ये मी पेपराचं जास्त सांगत नाही. टायर वगैरे एकदम गुड कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ, काय टेन्शन नाही. एकदम गाड्या बी आपण बघू शकता व्हिडिओमध्ये, आपल्याकडे एकदम छान आणि एकदम सुरळीत, एकदम बेहतरीन, म्हणजे चांगल्या कंडिशनमधले गाड्या आहे. 2021ची आहे, 6,90,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर पुढे येऊया, 21-22ची गाडी आहे, 5 बोल्ट आहे. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये किती छान कंडिशनमध्ये गाडी आहे. हिचा ऑफर बी आपण ठेवलेला आहे 7 लाख रुपये. 2021-22 आहे, 21चा मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि 22चा रजिस्ट्रेशन आहे. तर हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 7 लाख रुपये, निगोशिएबल आहे, पेपर नवीन आहे. त्याच्यानंतर पुढे येऊया आपण i4.
ही i4 जे मित्रांनो, तर हे 2022चं आहे, छान कंडिशनमध्ये, good condition, MH 20 local passing आहे. 2022चा हिचा ऑफर आपण 8 लाख रुपये ठेवलेला आहे, कमी होणार, निगोशिएबल, ऑन टेबल. साहिल ऑटो डीलवर आपल्याला व्हिजिट द्यायची मित्रांनो. साहिल ऑटो डीलवर, वाळूज पंढरपूर रोड, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असा आपला ॲड्रेस आहे मित्रांनो. जेणेकरून साहिल ऑटो डीलवर व्हिजिट द्या आणि अशा छान छान कंडिशनमध्ये गाड्याचे कमी डाऊन पेमेंट आणि कमी लोन व्याजदरामध्ये मालक व्हा. हे तुमच्या समोर गाडी बघू शकता मित्रांनो, 2022ची आहे, 8 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे.
हो, आता म्हणजे आपण व्हिडिओमध्ये असं नाही सांगत आहे की एवढं भरा तेवढं भरा, फक्त एवढं सांगा की तुम्ही जे गाडी मी दाखवतोय त्या सगळ्या गाड्यावर लोन होणार आहे आणि 50 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट येणार आहे.
त्याच्यानंतर सगळ्या गाड्यावर लोन होणार संदीप.
काय एक वेळेस सांगून
बिलकुल बिलकुल, 50 ते 70 हजार किंवा 1 लाख रुपये. ज्याच्याकडे लायसन नाही ते लाख रुपयापर्यंत धरून चला. ज्याच्याकडे लायसन आहे तो 50-60 हजार, 70,000 रुपये डाऊन पेमेंट मिनिमम लागणार आहे संदीप भाऊ. विदाऊट डाऊन पेमेंटचा तुम्हाला लोन होणार नाही आणि गाडी भेटणार नाही. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया 2022ची टाटा एस. 2022ची टाटा एस गोल्ड प्लस आहे संदीप भाऊ. MH 20मध्ये 4,70,000 रुपये ऑफर आहे. पेपर नवीन आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे संदीप भाऊ. निगोशिएबल आहे, ऑन टेबल निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. त्याच्यानंतर पुढं बघूया आपण, 2021ची गाडी आहे संदीप भाऊ. 4,30,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी होणार आहे. त्याच्यानंतर पुढं बघूया, 2019ची गाडी आहे, MH 20मध्ये BS 4मधली गाडी आहे. हिचं आपण ऑफर ठेवलेला आहे 4,10,000 रुपये, निगोशिएबल आहे संदीप भाऊ, ऑन टेबल कमी होणार आहे. त्याच्यानंतर 2020ची जितो पाहतोय संदीप भाऊ आपण, डिझेलमध्ये आहे. 3,80,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आणि पॅक डब्बा आहे.
बॅग डब्बा आहे का?
पॅक डब्बा आहे, असं तुम्ही फिरून दाखवा. पॅक डब्बा आहे संदीप भाऊ. ज्याला काही अशा किराणा सामान सुमान आणण्यासाठी लागणार आहे तर ते पॅक डब्बा आहे.
अच्छा, एजन्सी वगैरेवर काही ट्रान्सफर?
हां, काही जर समजा पार्सल पुर्सलचं काम लागेल त्याला पॅक डब्बा आहे. 2020चा आहे, 3,80,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे संदीप भाऊ. हो.
तर भाऊ, ह्यानंतर कुठला स्टॉक राहणार?
यानंतर आपण पुढे बघूया, पिकअप वगैरे बघूया संदीप भाऊ. सुप्रो, पिकअप, कॅरी, इंट्रा हे गाड्या आपण याच्यानंतर बघणार आहोत.
भाऊ, ॲड्रेस वगैरे काय राहणार आपण?
आपला जे ॲड्रेस आहे संदीप भाऊ, हे वाळूज पंढरपूर हायवे, वाळूज पंढरपूर हायवेवर आपला ॲड्रेस आहे संदीप भाऊ. भुवन हुंडाई शोरूमच्या बाजूला, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आपला हा असा ॲड्रेस आहे मित्रांनो. तर तुम्ही जेणेकरून व्हिजिट द्या साहिल ऑटो डीलवर.
साहिल ऑटो.
हां, पुढचा स्टॉक आपण बघूया मित्रांनो, पिकअप.
ज्याला कुणाला जर ॲड्रेस वगैरे सापडत नसेल, तुम्ही आहेच व्हॉट्सअपवर लाईव्ह लोकेशन सेंड करा.
ते लाईव्ह लोकेशन टाकायला तर मी आहेच बसलेलो, काय अडचण नाही.
बरोबर.
जास्त करून व्हॉट्सअपवरच लोकेशन आपण टाकून देतो मित्रांनो. आणि संदीप भाऊ, 50% लोकांना ॲड्रेस कळून जातो, कारण की हायवेवर आहे, मोठा बोर्ड लागलेला आहे आपला साहिल ऑटो डीलचा, तर त्यामुळे लोकांना लवकर कळून जातं, काय अडचण नाही जास्त.
बरोबर, रोडवरच एक मोठाच बोर्ड लागलेला आहे. ते चार चार नंबर स्क्रीनवरती दिलेले बरं.
चार चार नंबर स्क्रीनवर आहे, एक नाही लागला तर एक लावायचं, एक नाही लावला तर एक लावायचं, काहीच अडचण नाही. याच्यानंतर आपण सुरुवात करूया संदीप.